श्री शंकर गीता अध्याय 17. श्री शंकर महाराज हे कैलास राणा होत. त्यांना पाहून आणि त्यांच्या दिव्यचरणांना वंदन करून पंचप्राणांना आनंद झाला, उत्साह वाढला. महाराजांचे आयुर्मान. महाराजांविषयी काय सांगावे, त्यांचे वय किती होते हे जाणून घेण्याची प्रत्येकास उत्सुकता होती. पण कोणासही ते निश्चित सांगता येत नव्हते. कुणी म्हणत त्यांचे वय 150 वर्षाचे होते. साधू सांगत ते 300 वर्षाचे होते. काही तपस्वीच्या म्हणण्यानुसार ते 700 वर्षाचे होते, तर अंतर्ज्ञानी सांगत महाराज तर 2000 वर्षापासून कार्यरत आहेत. ह्या प्रत्येक विधानास आधार देता येऊ शकतो. सध्याचे वास्तव्य जपानमध्ये. सन 1947ला महाराजांनी समाधी घेतली. त्यानंतर तब्बल 12 वर्षांनी महाराजांनी एका जपानी व्यक्तीस पद्मावतीच्या समाधी मठात पाठवून दिले. तो माणूस मठात येऊन उभा राहिला. महाराजांची प्रतिमा पाहून त्याच्या डोळ्यातून अश्रू तरळले. तो म्हणू लागला, अहो हे महाराजच याच रूपामध्ये सध्या जपानमध्ये कार्यरत आहेत. यांनीच तर मला इथे पाठवले. मी मेलो आहे म्हणून माझी समाधी बांधण्यात आली आहे. तेथे उत्सवही करतात. ते पाहून ये. महाराज असताना आपण पुण्यतिथी कशी साजरी करता? त्यांचा हा प्रश्न ऐकून सर्वजण चकित झाले. त्यांना महाराजांच्या एका जुन्या वचनाची आठवण झाली. सन 1942ला महाराज म्हणाले होते की दुसऱ्या महायुद्धात जपानवर बॉम्ब पडणार आहे, त्यामुळे निश्चितपणे जपानची हानी होणार आहे, पण मी त्यांचा उद्धार करणार. पुढे खरोखरच सन 1945ला जपानवर अणुबॉम्ब रूपाने महाभयंकर संकट कोसळले. दिलेल्या वचनाप्रमाणे महाराज जपानमध्ये कार्यरत असतील यात शंका नाही. पुण्यामध्ये समाधी घेतली पण जपानमध्ये सदेह कार्यरत आहेत. अशा या दिव्य रूपाचे वय कसे ठरवणार? नवरत्न दरबार. श्री शंकर महाराजांसमवेत जे भक्त असत त्यामध्ये 8 जण विशेषच होते. जणू अष्टप्रधानच. महाराज नववे. असा हा एकूण नवरत्न दरबार होय. या 9 जणांचा एक फोटो प्रसिद्ध आहे. पारखी, थोरात, नवले, कुकडे, श्रोत्रिय, कारखानीस, धनेश्वर, मिरीकर आणि स्वतः महाराज. हा अष्टप्रधान नवरत्न दरबार असलेला फोटो बराच प्रसिद्ध आहे. महाराजांची 10 वचने. महाराजांची 10 वचने प्रसिद्ध आहेत. 1. लेखणी माझ्या हातात. 2. अशक्य ते मजलात शक्य. 3. इच्छा माझीच केवळ. 4. Time is the factor. 5. आमच्यापुढे कुठले सरकार. 6. पंखे मी वायूच्या सहज गतीने जात असे. 7. कैरी कैरी पत्तों के अंदर छुपेगी कितना दिन, बाजार में एक दिन जरूर आएगी. 8. दीप जले पहले फिर जले परवाना, पहले जलना सीख ले फिर दूसरे को जलाना. 9. रंग जाने रंगारी, भड़वा क्या जाने पिंजारी. 10. जिसका बंदर वो ही नचाए.
प्रसंगानुरूप ज्या घटना घडत गेल्या त्यातून ही वचने सिद्ध होतात. किंबहुना या वचनाच्या अनुषंगानेच प्रत्येक घटना घडत जाते. समाधीची घोषणा. समाधी घेण्यापूर्वी 17 वर्षे महाराजांनी समाधीचा विचार स्पष्ट केला. सन 1930 साली समाधीस्थ होण्याची ते तयारी करत होते. डॉक्टर धनेश्वरांनी त्यांना विचार बदलविला. अगदी त्यामुळेच सर्व भक्तांना पुढे महाराजांचा 17 वर्ष सहवास लाभला. पुण्याच्या पद्मावती परिसर हे त्या काळचे घनदाट अरण्य होते. तेथे महाराज नेहमी जात असत आणि एक विशिष्ट ठिकाणी थांबत. ही जागा मालपाणी नावाच्या गृहस्थाची होती. एकदा महाराजांनी मालपाणींना बोलून घेतले आणि सांगितले, येथे मी येणार आहे. मालपाणीकडून ती जागा देण्याचे वचनही घेतले. त्या ठिकाणावर जाऊन ते ध्यानस्थ बसत. भक्तांना सांगत की हे माझ्या समाधीचे स्थान आहे. त्याविषयी त्यांच्या बोलण्यातील सूचकता अशी होती, हे जीर्ण कपडे टाकून दिले पाहिजेत. समाधी आधी 3 महिने ते सर्वांना तिथी, वार, दिनांकासहित सांगू लागले. वैशाख शुक्ल अष्टमीला मी समाधीस्थ होणार. नंतर हिंडणे बंद झाले. बहुधा एका स्थळी राहत. वैशाख शुक्ल सप्तमीला त्यांनी स्वतः खिचडी तयार केली. नंतर त्यांनी रेशमी शर्ट मागितला. कुठे आणि तो लगबगीने आणून घातला. तेव्हा महाराज विलक्षण तेजस्वी दिसत होते. त्यांचे हे अखेरच्या दिवसाचे लीलावैभव ढेकणे मामाच्या घरात पाहावयास मिळाले. महाराजांचा निवास तेथेच होता. ते मामींना म्हणाले, खोलीत गादी ठेवा. सकाळी 10 वाजता त्यांनी चहा घेतला. गादीवर तक्क्याला टेकून ते बसले. ते म्हणाले, मला कुणाशीही बोलायचे व भेटायचे नाही. खोलीचे दार बंद करून घ्या. ती मुळीच उघडू नका. ते अखेरचे 10 दिवस प्रसाद देण्याचा प्रसंग वगळता स्वस्थ आणि शांतपणे घालविले. महाराज जवळजवळ मौनातच होते. ढेकणे मामांनी महाराजांची खोली बंद केली असली तरी त्या अखेरच्या दिवशी आणि त्या विचित्र भासणाऱ्या रात्री ते उभयंता खोलीपासून हलले नाहीत. पहाटे 4 वाजता खोलीतून आदेश आला, पुढील सोय करा. ही आत्मज्योत आता बाहेर पडत आहे. दिग्मूढ होऊन मामा मामी हे ऐकत होते. शके 1869, वैशाख शुक्ल अष्टमी, सोमवार, दिनांक 29 मे 1947. श्री स्वामी महाराजांचा एक विलक्षण सामर्थ्यवान शिष्योत्तम आपल्या आत्मज्योतीस त्या ब्रह्मरूपात विलीन करता झाला. खोली उघडून पाहिली. महाराज पद्मासनात बसून समाधीस्थ झाले होते. श्री शंकर महाराजांची आत्मज्योत परब्रह्मरूपात मिसळून गेली. जरी प्रत्येक जीव स्वतःच्या वेगवेगळ्या समजत असला तरी आत्मज्योतीचे असणे एकमेव अद्वितीय असते. मूलतः त्यात कसलीच भिन्नता नसल्यामुळे महाराजांची आत्मज्योत थरारताच या हृदयाचे त्या हृदयी करण्यास वेळ तो कितीचा लागणार. शंकर महाराजांच्या प्रत्येक भक्ताला त्यावेळी वातावरणामध्ये अचानक उदासीनता जाणवली.
आणि जो तो महाराजांना शोधण्यास आणि पाहण्यास धावू लागला. महाराजांच्या समाधीचे वृत्त कुणालाही खरे वाटेना. ढेकणे मामाच्या घरासमोर आणि परिसरात प्रचंड गर्दी जमली होती. ज्योत सोमवारीच प्रकटली, सोमवारीच अंतर्धान पावली. श्री शंकर महाराजांच्या या प्रकटीकरण व अंतर्धानामुळे सोमवार अधिकच ख्यातकीर्त झाला. सोमवारच का? यावरून शंकर महाराज हे कोण होते याचा उलगडा होतो. हे आदिनाथ शुद्ध अष्टमीला प्रकट झाले आणि त्या तिथीलाच अंतर्धान पावले. महाराज अनेक देशात वावरण्याचा पुरावा सापडतो. महाराजांना बहुसंख्य भाषा येत. सर्व जाती धर्माच्या लोकांवर त्यांनी सारखेच प्रेम केले. त्यांच्या निर्वाणाचे वृत्त जेव्हा सर्वत्र पसरले तेव्हा सर्व धर्मीयांनी हे महाराज आमचेच असल्याचा वाद निर्माण केला. आत्मविश्वासाने प्रत्येकजण सांगत होता की महाराज आमचेच आहेत. पण कुणाच्याही हे लक्षात आले नाही की महाराज हे सर्वांचेच आहेत. महाराजांच्या अलोट प्रेमाला शब्दफुलांचे हार किती चढवावे. सर्व मानवजातीवर त्यांनी अपार प्रेम केले. पुण्याबाहेर महाराजांचे जे भक्त होते ते सर्वजण आपल्या गुरूंच्या अंतर्दर्शनासाठी धावले. श्री शंकर महाराजांच्या दिव्य रूपाचे दर्शन सर्वच भक्तांना हवे म्हणून त्यांचा पार्थिव देह 3 दिवस ढेकणे यांच्या घरी जपून ठेवण्यात आला होता. सोलापूरहून लगोलग भस्मे आले. त्यांनी पुण्यात रेशमी कद आणि उलनची सुंदर शाल घेतली. महानिर्वाण यात्रेवेळी श्री शंकर महाराजांना त्यांनी कद नेसविला, शाल पांघरली, पुष्पहार घातला. ढेकणेंच्या घरापासून महानिर्वाण यात्रा निघाली. हजारोंच्या गर्दीने मिरवणूक गजबजून गेली होती. टाळमृदुंगाचा ध्वनी निनादत होता. भक्तांच्या मुखातून जय जयकार चालला होता. पुष्पहारांचे ढिगाच्या ढीग तयार होत होते. अभंगवाणी गरजू लागली होती. लोक महाराजांना हार फुलाप्रमाणे बेल, तुळशी, बुक्के वाहत होते. देह ठेवून 3 दिवस झाल्यानंतरही देह तसाच तेजस्वी दिसत होता. स्पर्श केला असता रेशमासारखा भासत होता. संजय नाडी चालूच होती. मिरवणुकीतल्या भक्तांची सारखीच अवस्था होती. आपण श्री गुरूंचे सदेह दर्शन यापुढे निश्चित गमावले आहे, ही एकमेव जाणीव त्या सर्वांना प्रकर्षाने झाली होती. कुणी अपार दुःखी झाले होते. काहींना तर रडताही येत नव्हते. अनेकांना बोलणेही सुचत नव्हते. बरेच जण नुसतेच फुंदत होते. महाराज 3 दिवसापूर्वी समाधिस्थ झाले होते हे खरे आणि त्यांच्या त्या देहाची अंत्ययात्रा निघाली होती हे व्यावहारिक सत्य असूनही याच मिरवणुकीत महाराजांनी विविध दर्शने देऊन अनेकांना थक्क करून सोडले. तेच त्या सर्वांचे सांत्वन करीत होते. महाराजांची अंत्ययात्रा ढेकणे यांच्या निवासस्थानातून निघाली. बाबू गेनू चौकातून, काका हलवाई दत्त मंदिराहून, ग्लोब टॉकीजवरून, अक्कलकोट स्वामी मठ, तशीच पुढे मंडई, शनिपार, भिकारदास मारुती, पर्वती, अरण्येश्वर करीत पद्मावतीला पोहोचली.
या सबंध मिरवणुकीत भस्मे यांनी महाराजावर छत्री धरली होती. मिरवणूक समाधीस्थानावर आली. एवढा वेळ चाललेला जय जयकार अचानक थांबला. हाताच्या अंतर्दर्शनासाठी सर्वांच्या नजरा महाराजावर स्थिरावल्या होत्या. भक्तांनी गुलाल उधळला. पालखी व देह वटवृक्षाखाली ठेवला. सर्वांचे लक्ष महाराजाकडेच होते. तो चमत्कार झाला. महाराज मारुती रूपाच्या रूपात दिसू लागले. जो तो त्यांचे पाय धरण्यासाठी झेपावू लागला. हं, अखेरचे दर्शन. आता आपली माय गेली. सर्वांच्या दुःखाचा बांध फुटला होता. एवढ्यात माळी महाराज आले. त्यांनी अंतर्दर्शन घेतले. त्यांनाही महाराजांच्या जागी बजरंगबलीच दिसू लागले. माळी महाराज त्यांना म्हणाले, आपण बजरंगबलीचे रूप घेतले. भक्तीचे मार्ग वेगवेगळे आहेत हे जगाला सांगण्यासाठी आपण असे बनला आहात काय? तेव्हा उपस्थित भक्तांच्या लक्षात आले की महाराज आपण प्रत्यक्ष मारुतीच असल्याचे सांगत असत. अनेक भक्तांनाही त्यांनी या रूपात दर्शन दिले होते. आपण मारुती असल्याचे त्यांचे वचन आणि त्याच रूपात झालेले त्यांचे दर्शन ह्यामुळे सर्वांचे हृदय भरून गेले होते. सप्तचिरंजीव हे प्रातस्मरणीय आहेत. त्यात श्री मारुतीराया हे प्रख्यात होत. एक प्रकारे आपण चिरंजीव असल्याचेच महाराजांनी सूचित केले आहे. समाधीस्थान. महाराजांनी जी जागा सुचविली तेथे जमीन नुसती उकरताच खाली 7 बाय 3.5 फुटाची एक भव्य शिला सापडली. ती शिला बाजूला काढताच आत त्याच मापाची बांधलेली समाधी तयारच होती. त्या समाधीत ज्ञानेश्वर महाराजाच्या आळंदीहून, श्री सोपानकाकाच्या सासवडहून, त्याचप्रमाणे जंगली महाराज, पद्मावती, माळी महाराज व ओंकारेश्वर ह्या 6 ठिकाणच्या वस्तू आणून भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने समाधीत ठेवल्या. समाधीच्या खालील भागात दादा फुलारी, राम कोराड, पुरुषोत्तमबुवा, धनेश्वर हे चौघेच होते. महाराजांचा पार्थिव देह माळी महाराजांच्या हस्ते समाधीत व्यवस्थित ठेवला. गुलाब पुष्पे उधळण्यात आली. उपस्थित भक्तांनी त्या दिव्य देहाची पूजा करून हार, बेल, तुळस वाहून शेवटचे दर्शन घेतले. नंतर आत मीठ आघाडात तुळस ठेवून शास्त्रोक्त पद्धतीने समाधी बांधण्यात आली. जय जयकार करण्यात आला. महासमाधीची पूजा आरती, कर्पूरारती झाली. संध्याकाळी 5 वाजता सोहळा संपूर्ण झाला. तरी पुढे 15 दिवस परगावचे लोक सतत येत होते. 13व्या दिवशी उत्सव होऊन प्रसाद वाटण्यात आला. देश विदेशातून सतत सहज संचार करणारे महाराज असे अचानक अंतर्धान होताच जणू निसर्ग थिजून गेला होता.
महाराजांच्या पहिल्या पुण्यतिथीस भस्मे यांनी पुण्यास अखंड वीणा नामसप्ताहाची प्रथा सुरू केली. 1959ला भस्मे यांनीच सुंदर पालखी बनवून आणली व पुण्यतिथीच्या दिवशीच महाराजांना अर्पण केली. रामभाऊ अकोलकरांना आणून महाराजांना रुद्राभिषेक केला. ते महाराजांचे पूर्ण समर्पित शिष्य होते, हे त्यांनी सिद्ध करून दाखवले आहे. सर्व भक्तांमध्ये श्री शंकर महाराजच विद्यमान. महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेली वचने समाधीनंतर तंतोतंत पाळली. किंबहुना वचन पूर्ण केल्यानंतर आपण बोलल्याप्रमाणे वागल्याचे ते जाणीवही करून देतात. आजवर असा अनुभव आहे, भविष्यातही असेच अनुभव येतील. आजही महाराज प्रत्यक्ष प्रकटल्याचे दाखवील भक्ताकडून मिळत आले आहेत. स्वप्नातही ते अनेकांना भेटून मार्गदर्शन करत असतात. मामा ढेकण्याकडे येणारे तात्या सहस्त्रबुद्धे हे तर हुबेहूब महाराजांसारखेच दिसत. समाधी सोहळ्याहून परतत असताना तर ते शंकर महाराज असल्याप्रमाणेच वावरत होते. महाराज काही भक्तांच्या शरीरात प्रवेश करत हे सत्य आहे. ज्यांच्याबाबत असे घडायचे ते प्रत्यक्ष महाराजासारखेच होऊन जात. काही संदेश द्यावयाचा असेल व काही कार्य करायचे असेल तर महाराज एकाच वेळी अनेकांच्या शरीरात प्रकट होऊनही करीत असत. अष्टमहासिद्धी असण्यापलीकडची योगप्रक्रिया महाराजांनी केल्याचे त्यांच्या चरित्रात दिसते. खंडोयोगानुसार ते देहाचे तुकडे तुकडे करीत आणि परत ते सारे जोडीत. विविध कथाद्वारे ते ज्ञानोपदेश करीत. एकदा ते म्हणाले, मातीचा बनविला शंकर, परी माती नसे शंकर. शंकराने पूजिला शंकर, माती मातीच राहे. काशाची घडविली भवानी, कासे मात्र नसे भवानी. भवानीने पूजले भवानी, कासे नाही कासेच. ते तेच आम्हा पूजिती सज्जन, पूजा स्वीकारती भगवान. महाराजांचे हे वचन अत्यंत मोलाचे आहे. हल्लीच्या बुवा मंडळींना खरा मार्ग दाखवणारे आहे. महाराज निष्ठावंत भक्तांना खडसावून सांगत, पृथ्वीचा जेव्हा अंत होईल तेव्हा माझ्या निष्ठावंत भक्तांना मी माझ्या मांडीवर ठेवीन. त्यांचा तारणहार बनेन. त्यांची कोणतीही हानी होऊ देणार नाही. ही माझी जबाबदारी आहे. निष्ठावंत भक्ताला जबाबदार भगवंत दुसरे काय? हल्लीच्या विचारवंतांनी खरोखरच याचा विचार करावा. श्री शंकर महाराजांच्या गळ्यामध्ये सोन्याचे एक लॉकेट होते. त्याखाली बदाम असून त्यावर शंकर नारायण अंतपूरकर असे नाव होते. या विलोभनीय अलंकार नेमके काय दर्शवितो? जणू अंतपुराच्या जन्मकथेस सट्ट ठरवितो. शिळेवरती पादुका. सोलापूर येथे जक्कलच्या मळ्यात महाराज एका शिळेवर उभे राहिले. त्या शिळेवर त्यांची पावले उमटली आहेत. त्याचप्रमाणे राम कोराड ह्यांच्या घरी महाराज जात. त्यांच्या फरशीवर उभे राहत. एकदा ते येऊन नंतर अचानक निघून गेले. त्यावेळी फरशीवर पादुका उमटल्या होत्या. पुण्याला पद्मावती येथील समाधीच्या मठामध्ये जे दत्तमंदिर आहे तेथे आजही रात्रभर ते उपस्थित असल्याचा प्रत्यय भक्तांना येत असतो. श्री शंकर महाराज हे विश्वरूपाचेच झालेले देहरूप होते. जणू त्यास मनोभावे नमन करीत 17वा अध्याय पूर्ण होत आहे असे स्पष्ट करीत.